नमस्कार मित्रांनो, मी गजानन चौधरी Z P P S tech चॅनलमध्ये आपले स्वागत. आणि आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये PicsArtच्या साहाय्याने बॅनर कसं तयार करायचं याविषयी माहिती पाहणार आहोत. PicsArt ॲपची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून आपण डाउनलोड करू शकता. मी ऑलरेडी डाउनलोड केले असल्यामुळे ॲपमध्ये जात आहे. खाली प्लस या ठिकाणी झूम होत आहे, तिथं टच करून घ्यायचं. टच केल्यानंतर हा free style, grid, free style आणि फ्रेम्स असं दोन नंबरचं ऑप्शन आहे. फ्री स्टाईल त्याला ओके करायचं. ओके केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी इमेज निवडून घ्यावं लागेल. जे जेथे उदाहरणार्थ गॅलरीमध्ये माझी इमेज असेल तर गॅलरीमधून आपण प्रथमतः इमेज अल्बममधून घेऊया, जिथून आपल्याला उदाहरणार्थ ही इमेज आहे. तर खाली ॲड झालेली इमेज आणि उजव्या कोपऱ्यात कोपऱ्यामध्ये ॲड वन, त्याला ओके करायचं. बघा इमेज सिलेक्ट झालेली आहे. आता इमेज आपण बाण ज्या ठिकाणी उजव्या कोपऱ्यामध्ये दिसत आहे त्या ठिकाणाहून अशी त्याला ओढून घेऊन लॉंग करून घेऊया. बघा या ठिकाणी आपण इमेजला ओढून घेत आहोत. या ठिकाणी बघा आपण इमेज बरोबर सेट केली आहे. परत उजव्या कोपऱ्यामध्ये राईट क्लिकचं ऑप्शन आहे, त्याला राईट करून घ्यायचं. इमेजच्या खाली आपल्याला बॅकग्राऊंड घ्यायचं असेल तर बॅकग्राऊंड कलर आपण या ठिकाणाहून घेऊ शकतो. कोणताही जो कोणता बॅकग्राऊंड कलर घ्यायचा असेल तो बॅकग्राऊंड कलर या ठिकाणी आपण घेऊया. बॅकग्राऊंड कलर केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये परत राईट क्लिकला करायचं. ओके केल्यानंतर परत आपल्याला टेक्स्ट टाकायचं असेल, आपल्याला एखादं नाव द्यायचं असेल तर आपण या ठिकाणी टेक्स्टमधून नाव पण देऊ शकतो. उदाहरणार्थ मला नाव द्यायचं आहे ज्याविषयी आपण बॅनर ज्या संबंधी आहे, वाढदिवसासंबंधी, त्याविषयी आपण नाव देऊ शकतो. आणि हे नाव मला थोडं तिरकस हवं आहे तर या ठिकाणी मी त्याला ओढून घेतो. बघा उजव्या कोपऱ्यामध्ये बाण जे आहे नावाच्या फॉन्टमध्ये, त्या बाणाला आपण टच करून त्याची साईज वाढवू शकतो. आणि परत उजव्या कोपऱ्यामध्ये राईट क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर जर आपल्याला फॉन्टची साईज आणि कलर चेंज करायचा असेल, उदाहरणार्थ मला कलर चेंज करायचा आहे तर मी कलर चेंज करून घेतो. आणि जर मला त्याचा स्ट्रोक चेंज करायचा आहे, कलरच्या बाजूला खाली खालच्या बाजूला स्ट्रोक नाव टी सारखा सिम्बॉल आहे त्याला टच करून घ्यायचं. टीला सिलेक्ट केल्यानंतर बघा स्ट्रोक या ठिकाणी असा होणार आहे, जेणेकरून ते नाव आपल्याला आणखीन आकर्षक पद्धतीने दिसणार आहे. यानंतर आपल्याला फोटोला बॉर्डर घ्यायची असेल तर आपण बॉर्डर पण घेऊ शकतो. या ठिकाणी बघा वेगवेगळ्या बॉर्डर आहेत, तर आपण त्या निवडून घेऊ शकतो. किंवा मला फ्रेम घ्यायची आहे, फ्रेम वेगवेगळ्या डाउनलोड करावं लागतील किंवा आपल्याला हव्या त्या फ्रेम फ्रेम आपण घेऊ शकतो. शेप्स शेप्समध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या शेप्स या ठिकाणी घेऊ शकतो. बघा अशा जर शेप घेतले आपण तर अशा पद्धतीने आपण त्याला ओके केल्यानंतर शेप सिलेक्ट होतील. पण मला फक्त दाखवायचं असल्यामुळे मी सेव्ह करत नाही आणि इथून बॅक येणार आहे बघा. आणि ब्लेंड दुसरा ऑप्शन आहे, ब्लेंडला जर ओके केलं तर या ठिकाणी बघा नाव ॲटोमॅटिकली ओके उजव्या कोपऱ्यामध्ये यस. आणि वेगवेगळे जे ऑप्शन आहेत या ठिकाणी आपल्याला जर बॉर्ड याच्या बॉर्डर घ्यायचे असतील किंवा बॅक यायचं असेल तर बॅक घ्यायचं. आणि आणखीन काही आपल्याला बॅकग्राऊंड कलर चेंज करायचा असेल तर अशा पद्धतीने आपण इथून बॅक बॅकग्राऊंड कलर पण चेंज करू शकतो. नाव घ्यायचं असेल तर टेक्स्टला ओके करायचं किंवा इतर आपल्याला फोटो आणखीन ॲड करायचा असेल तर फोटोसुद्धा दोन नंबरचा ॲड फोटो असा ऑप्शन घेऊन वेगवेगळे बॅनर तयार करू शकतो. आता हे बॅनर आपल्याला सेव्ह करायचं, उजव्या कोपऱ्यामध्ये परत जो बाण फॉरवर्डचा बाण दाखवत आहे त्याला एकदा टच करून घ्यायचं, परत एकदा टच करून घ्यायचं आणि खालच्या कोपऱ्यामध्ये सेव्ह आणि शेअर ऑप्शन दिसत आहेत. मला जर शेअर करायचं असेल तर शेअर, किंवा मला फक्त गॅलरीमध्ये तात्पुरतं सेव्ह करायचं असेल तर सेव्ह म्हणायचं या ठिकाणी, किंवा मला वाटलं तरी शेअर करायचं तर शेअर करू शकतो आपण इथून. त्यासाठी फेसबुक अँड मोर मोरमध्ये गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मोबाईल डाटा ऑन करून किंवा तात्पुरतं आपण गॅलरीमध्ये सेव्ह करूया आणि थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी बघा गॅलरीमध्ये सेव्ह झालेलं दिसेल. अशा प्रकारे मित्रांनो आपण PicsArtच्या साहाय्याने वेगवेगळे बॅनर तयार करू शकतो. आणि या ॲपची लिंक मी व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तिथूनही आपण डाउनलोड करू शकता. मित्रांनो माझा हा प्रयत्न आपणास कसा वाटतो तो व्हिडिओच्या खाली कमेंट करून आवश्य करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.